वरती पोट पण जास्त वाढलं. पोट वाढल्यामुळे चरबी वगैरे सगळे गाठे वगैरे झाल्या होत्या शरीरात तयार. 2080 फॉर्म्युला शेक चालू केल्यापासून 3 महिन्यात माझ्या चरबीच्या गाठी वगैरे गळून गेल्या आणि माझ्या आतापर्यंत 12 किलोचं फॅट लॉस झालेलं आहे. दिवसभर असं उत्साही व आनंदी, म्हणजे एनर्जी दिवसभर येते, आळस येत नाही आणि वर्कआउटला पण एनर्जी राहते. पहिलं मला वर्कआउट पण जमत नव्हता ज्यावेळेस मी नागेश सरांकडे गेलो होतो त्यावेळेस. तिथून पुढं ज्यावेळेला नागेश सरांपासून प्रेरणा घेतली त्यावर आयुष्य म्हणजे पूर्ण बदलून गेलेले.
याआधी कधी वजन कमी करण्याचा प्रयत्न केला होता सर?
या आधीपर्यंत जिम केली होती मी. चालण्याचा प्रकार केला होता. चालायला जायचो सकाळ उठून 4-5 किलोमीटर, पण काही 1 किलो कमी होत होतं.
ग्रेट. आणि किती दिवसांमध्ये हा रिझल्ट मिळालाय तुम्हाला?
हे 3 महिन्यात भेटला होता result.
Super, great. आणि एनर्जी लेवल कशी, एनर्जी लेवल बद्दल काय सांगाल? कारण तुम्ही आता स्पॉटलाइट झाल्यावर खूप छान वर्कआउट करताय.
वर्कआउट तर मला सुरुवातीला जमतच नव्हतं. ज्यावेळेला 2 महिने जॉईन केलं त्यावेळेला मी आपलं पाठीमागच राहून वर्कआउट करायचो, स्क्रीनवर तर कधी येतच नव्हतं. आता हे फ्युल वगैरे चालू केला, वजन कमी झालं, पण एनर्जी वर्कआउट करताना असं दम वगैरे एवढं लागत नाही. दिवसभर उत्साही राहतो. किती वाजता आले कुणीतरी, म्हणजे 6 वाजता आले उद्या गेस्ट किंवा 8 वाजता आले, तरी मी त्यांना फेस करत असतो.
येस. किती किलो वजन कमी झालंय तुमचं?
12 किलो झाले.
12 किलो वजन कमी झालंय. ग्रेट. आणि याच्या आधी किती दिवस, किती वर्ष ट्राय करत होता वजन कमी करण्यासाठी?